नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप 10 घडामोडींवर. लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वांचंच लक्ष लागलंय आगामी विधानसभा निवडणुकांकडे. येत्या काही महिन्यातच निवडणुका पार पडणार आहेत. याच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने अर्थसंकल्पात अनेक योजनांची घोषणा केली आहे. त्यापैकी एक म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. दरम्यान आता या योजनेसंदर्भात आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. राज्य सरकारच्या विविध विभागांकडे असलेल्या जुन्या योजनांबाबत लाभार्थी महिलांची माहिती ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी वापरण्यात येणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. नाशिककरांसाठी दिलासादायक बातमी आहे. नाशिककरांवरील पाणी कपात तूर्तास टळण्याची शक्यता आहे. मागील 3 दिवसात गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणातील पाणी पातळी वाढली असून 3 दिवसात गंगापूर धरणात 3% पाणीसाठा वाढला आहे. धरणाची पाणी पातळी ही 603 मीटरच्या पुढे गेल्याने पंपिंग करण्याची अडचण दूर झाली आहे. गंगापूर धरणात सध्या 1545 दशलक्ष घनफूट पाणीसाठा आहे. मात्र पाणी संकट दूर होण्यासाठी अद्यापही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. डिजिटल पेमेंटच्या क्षेत्रात दिवसागणिक नवनव्या सुविधा येत आहेत. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानेही अशीच एक सुविधा आणली आहे. NCPI लवकरच UPI वापरणाऱ्या ग्राहकांसाठी क्रेडिट लाईन सुरू करणार आहे. या सुविधेमुळे बँक खात्यात पैसे नसले तरीही बिना दिक्कत ऑनलाईन पेमेंट करता येणार आहे. सुमारे 9 महिन्यांपूर्वी UPI credit line सुविधा सुरू होणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. ही सुविधा सुरू झाल्यानंतर तुमचं UPI खातं क्रेडिट कार्ड प्रमाणे काम करेल. मुंबईत रविवारी आणि सोमवारी पावसानं जोरदार हजेरी लावली होती. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. पावसामुळे रेल्वे सेवेवरही परिणाम झाला होता. दरम्यान यानंतर 2 दिवस पावसाने विश्रांती घेतली. मात्र काल मध्यरात्रीपासून मुंबईत पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. दादर, सायन, माटुंगा, वडाळा या भागात संततधार पाऊस सुरू आहे. हवामान विभागाने मुंबई आणि उपनगरात पुढील 2 ते 3 तासात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली असून पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. मुंबईसह ठाणे आणि पालघर व कोकणात देखील मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. आजच्या विधान परिषदेच्या निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष लागले. एकूण 11 जागांसाठी ही निवडणूक होत असून त्यासाठी 12 उमेदवार मैदानात आहेत. महाविकास आघाडीने एक अतिरिक्त उमेदवार दिल्याने ही निवडणूक चुरशीची ठरतीये. या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही बाजूने आमचे सर्वच उमेदवार विजयी होतील असा दावा केला जातोय. त्यामुळे आता नेमका कोणाचा उमेदवार पराभूत होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. या निवडणुकीचा निकाल आजच जाहीर होण्याची शक्यता आहे.
अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या शाही विवाह सोहळ्यासाठी बॉलिवूडसह हॉलिवूड सेलिब्रिटी हजेरी लावणार आहेत. मात्र बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार मात्र हा विवाह सोहळ्यात सहभागी होणार नाहीये. अक्षय कुमार याला कोरोनाची लागण झालं असल्याचं समोर आलंय. त्यामुळे अक्षय कुमार या विवाह सोहळ्याला उपस्थित राहू शकणार नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार नवाब मलिक यांना सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिलाय. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सध्या जामिनावर बाहेर असलेले नवाब मलिक यांना सर्वोच्च न्यायालयाने आणखी 2 आठवड्यांचा जामीन मंजूर केलाय. कथित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार नवाब मलिक सध्या जामिनावर बाहेर आहेत. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान सुरू असतानाच विधान भवन परिसरात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार समोरासमोर आले. त्यानंतर काही सेकंदासाठी या दोघांनीही संवाद साधला. एकमेकांच्या हातात हात देऊन त्या दोघांनी हळू आवाजात हा संवाद साधलाय. या संवादात नेमकी काय चर्चा झाली अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस होत असल्यामुळे गोसीखुर्द धरणाची पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्याकरिता गोसीखुर्द धरणाचे 2 दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले. धरणातून 211.79 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईकरांवरील पाणी टंचाईचं संकट अजूनही कायम आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 धरणांमध्ये सुमारे 20% पाणीसाठा आहे. धरणांमध्ये किमान 80% पाणीसाठा झाल्यास पाणी कपात मागे घेण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यामुळे मुंबईकरांवर अजूनही पाणी टंचाईची टांगती तलवार कायम राहणार आहे. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.